नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या S V C classes या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार पंचवीसच्या नवोदयची किंवा स्कॉलरशिपची तयारी करत असाल तर आताच आम्हाला या नंबरवर व्हॉट्सअप करा त्र्याहत्तर पंच्याऐंशी अकरा सत्याहत्तर त्र्याऐंशीवर. आणि विद्यार्थी मित्रांनो, वर्षभर चालणारे कोर्सेस एकदम कमी प्राईजमध्ये तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला मागील सात वर्षाचे पेपर सोल्युशन, अभ्यासक्रमानुसार सर्व घटकावर व्हिडिओ, प्रत्येक घटकावर टेस्ट, पेपरपर्यंत ऑनलाईन सपोर्ट आणि डेली व्हिडिओ तुम्हाला तिथं मिळत राहतील. लवकरच आपले क्लासेस ते आता सुरू होणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, आज तुमचा जो काही स्कॉलरशिपचा पेपर झालेला आहे, आज आपण मराठी माध्यमचा तृतीय भाषा म्हणजे इंग्रजीचे प्रश्न बघणार आहे की नेमकं त्याचे उत्तरं काय असायला पाहिजे होते. चला तर बघा, हा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. क्वेश्चन काय सांगतो बघा, How will Salim greet Vandana on her birthday? आता बर्थडेवर आपण कसं विश करतो रे? हॅपी बर्थडे म्हणतो, राईट? तर ऑप्शन वन तुमचं इथं बरोबर येतं. Solve the riddle. I can help you to heat and cook different type of food. आता आपण फूड कुठं कुक करतो रे? ब्लेंडरमध्ये का, चिमणीमध्ये का, रेफ्रिजरेटरमध्ये का? तर नाही, तर मायक्रोवेव्हमध्ये, बरोबर आहे. त्यानंतर तुमचा थर्ड क्वेश्चन आहे, arrange the number of sorry arrange the numbers to make the meaningful word. आता बघा, तुम्हाला इथं काही वर्ड्स दिलेले आहेत, ओके, आणि त्याला काहीतरी नंबर दिले आहेत, तुम्हाला अरेंज करायचं आहे. आता तुम्हाला समजत असेल तर ठीक आहे, नसेल समजत तर काय करायचं, ऑप्शन एक घ्यायचं आणि या नंबरनुसार तुम्हाला काय करायचं, अल्फाबेट इथं लावायचे आहेत. काही मिनिंगफुल वर्ड बनतो का? नसेल बनत तर सेकंड ऑप्शन घ्यायचं, नंतर थर्ड घ्यायचं, नंतर फोर्थ घ्यायचं, ठीक आहे. आता इथं जो वर्ड आहे तो आहे डायनासोर, सो ऑप्शन तुमचा टू इथं बरोबर येतो, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला चूज the incorrect option, तुम्हाला इनकरेक्ट चूज करायचं आहे, बरोबर आहे. हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. तर इनकरेक्ट म्हणजे टू क्वार्टर पास्ट फाईव्ह म्हणजे पाच वाजून तीस मिनिटं झाले का इथं? नाही, म्हणजे हे ऑप्शन तुमचं इनकरेक्ट आहे आणि हेच तुमचं आन्सर आहे, कारण तुम्हाला इनकरेक्ट तिथं चूज करायचं होतं. त्यानंतर आहे choose the proper punctuation mark in the end of the sentence. तर बघा, इथं तुमचा एक्सक्लेमेशन मार्क यायला पाहिजे, so option four will be right, ठीक आहे. नंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो, सध्या फक्त आन्सर काय असतील हे तुम्हाला मी पटापट इथं सांगतोय. Select the correct option. We should cut our hair hardly, नाही, रेग्युलरली, हां हे येतंय, ठीक आहे. We should cut our hair regularly. त्यानंतर बघा, इन्स्ट्रक्शन आहे question number seven to eight आहे. Fresh fruits vegetables from Desi shop, low price, health is wealth, health healthy, juicy, tasty, okay, असं तुम्हाला दिलेलं आहे. आता बघ काय सांगितलं, fill in the blank with the correct option. This advertisement is based on, कशावर बेस आहे? Vegetables and fruits, option four will be right. Then I select the motto for the advertisement. Motto तुम्हाला दिलेला आहे health is wealth, so option one will be right. Choose the correct alternative for the given sentence. Hurray teacher, we want to play kho kho. आता बघा, सेंटेन्स स्टार्ट होताना तुम्हाला कॅपिटल लेटर पाहिजे आणि एक्सक्लेमेशन मार्क नंतर सुद्धा तुम्हाला इथे कॅपिटल लेटर पाहिजे, सो ऑप्शन four will be right. Choose the correct pair from the given alternatives. तर इथं बघा तुमचं हे चुकीचं आहे, राईट. आता इथं जर बघितलं तुम्ही, एक तुमच्या लक्षात यायला पाहिजे, ठीक आहे, फ्लॉक ऑफ बीज नसतं, अ फ्लॉक ऑफ बीज नसतं, तर ते स्वाम असतं, राईट. हे चुकीचं आहे. अ फ्लॉक ऑफ गीज हे नसतं, तर गॅगल्स ऑफ गीज असतं. बंडल ऑफ चिल्ड्रन असतं, class of children, group of children असतं, राईट. हे पण तुमचं चुकीचं आहे, राईट. किंवा ग्रुप ऑफ चिल्ड्रन आपण म्हणू शकतो. तर स्वाम ऑफ डॉग हे तुमचं इथं करेक्ट येतं. त्यानंतर आहे pick out the missing colour of rainbow. आता रेनबोमध्ये कोणकोणते कलर असतात ध्यानात कसं ठेवायचं बघा, विब जी your, ठीक आहे, म्हणजे बघा violet then indigo. So option one will be right. त्यानंतर choose the correct contracted form of the underline word in the given sentence. बघा ॲम not, बरोबर आहे, ॲम not आहे बरोबर इथं, तर कसं येईल याचं ॲम नॉटचं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म कसं येईल सांगा पटकन. तर बघा याचं जे ऑप्शन आहे, आता बऱ्याच जणांचं इथं चुकलं असेल, ठीक आहे, थोडासा ट्रिकी क्वेश्चन आहे. तर हे नसतं, हे नाही, हे नाही, ऑप्शन टू तुमचं इथं राईट आहे. त्यानंतर आहे fill in the blank, France is a dash European country. आता तुम्ही कोणतं आर्टिकल इथं यूज करणार आहे जनरली, तर इथं बघा तुमचं जे आर्टिकल आहे ते हे असायला पाहिजे. हां, का कसं मी तुम्हाला नंतर आपल्या व्हिडिओमध्ये सांगतो, ठीक आहे. आणि सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, ज्यांना कोणाला स्कॉलरशिपचे किंवा नवोदयचे क्लास जर जॉईन करायचे असतील तर आताच आम्हाला या नंबरवर व्हॉट्सअप करा, ठीक आहे. बघा त्यानंतर आहे observe the diagram carefully and find the answer from the alternatives. Fold the paper in the dash direction. आता आपण हा पेपर आहे या डायरेक्शनला फोल्ड करतो. हे डायरेक्शन कुठलं आहे रे बघा, हे तुमचं असतं east, west, north and south. हे कोण झालं, नॉर्थ ईस्ट झालं, बरोबर आहे. हे काय झालं तुमचं नॉर्थ ईस्ट आहे आणि इकडे आपण फोल्ड करतोय तर त्याच्यामध्ये दिलेलंच नाही आहे तुम्हाला नॉर्थ ईस्ट, बरोबर आहे. साऊथ वेस्ट म्हणजे इकडलं, तर हे दिलेलं नाही आहे, तर मला वाटतं की हे प्रश्न तुमचा चुकलेला असायला पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर which of the following is a permission. Permission कसं आपण हे करतो रे, you are welcome, I drink water, don't make a noise, permission. Permission म्हटल्यानंतर इथं प्लीज वगैरे यायला पाहिजे, ठीक आहे. So option three will be right. नंतर आहे बघा read the passage carefully and answer the following questions. A dictionary is a must for student. You can begin with the simple, okay, and attractive dictionaries and then learn to use more difficult ones later. So the next time you come across the difficult word, don't fret, just look it uh, look it up uh, uh, look it up in the dictionary. तर बघा what is uh, what is must for the student, so uh, dictionary, right. हे आलेलं तुमचं. Find the opposite word for easy, difficult, okay. त्यानंतर बघा एटीन पण दिलं ना, ओके चला right. Fill in the blank with the correct alternatives. तर तुम्हाला इथं दिलं होतं simple and attractive dictionaries, right. So option one will be right. तुम्हाला कुठं आहे तर इथं बघा Okay, simple and attractive dictionaries you can begin with, right? So option one will be right. त्यानंतर बघा, match the correct instruction from the given alternatives. तर बघा आता आपण काय म्हणतो रे, टर्न लेफ्ट म्हणतो, टर्न अप किंवा टर्न डाऊन म्हणतो का रे? नाही, टर्न लेफ्ट, राईट. सो हे यायला पाहिजे. Climb up, okay, go down, right. So option I think मला वाटतं option three will be right. Fill in the blank. Joseph has a brand new bicycle. So option two will be right. त्यानंतर बघा, select the rhyming word for the correct action word from the given table. आता बघा डिग, डिग म्हणजे काय रे, खोदणे. तर याचा रायमिंग वर्ड्स काय असायला पाहिजे रे, डिगचा I think fig असायला पाहिजे. तर मला वाटतं ऑप्शन थ्री तुमचं इथं राईट असायला पाहिजे. ठीक आहे, काही करेक्शन असेल तर नंतर मी तुम्हाला सांगतो. फिल इन the blank बघा, ठीक आहे, काय यायला पाहिजे इथं बघा, oh no my mobile is ringing, oh no यायला पाहिजे. So option two will be right. Okay, choose the correct ordinal number for the December. December असतो तुमचा ट्वेल्थ, तर त्याला यायला पाहिजे तुमचा twelfth, right. So option one will be right. Find the shape of the dice use in a ludo. Ludo तुमचा काय असतो रे, स्क्वेअर सारखा आणि तो क्यूब म्हणतो त्याला आपण. ठीक आहे, ठीक आहे, त्याच्या लेंथ अँड ब्रेथ सेम असतात आणि तो तसा जर तुम्हाला एखादा सॉलिड भेटला तर त्याला आपण क्यूब म्हणत असतो. Look at the chart and find the correct option. Heel, knee, thigh हे सगळे लेगचे पार्ट आहेत. ओके, फिस्ट नाही, जॉ नाही, स्टमक नाही, टोज हे लेगचे पार्ट आहे. तर option four will be right. आता सगळ्यांनी सांगायचं व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये की या पंचवीस पैकी तुमचे किती बरोबर आलेत. ठीक आहे, कोणाचे दहा आलेत, कोणाचे वीस आलेत, कोणाचे पंचवीस पैकी पंचवीस आलेत. ठीक आहे, आता जो मॅथचा जो पोर्शन आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, म्हणजे लगेच.